नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या झटपट 24 बातम्यांवर. सर्व कारस्थान करूनही हे लोक लोकसभेत उद्धव ठाकरेंना तोंड देऊ शकले नाही, त्यामुळे त्यांना आता आमची बदनामी करायची आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपच्या घाणेरड्या राजकारणाला 100% उत्तर मिळेल असं आवाहन आनंद दुबे यांनी केलंय. अमित शहा यांना उद्धव ठाकरे यांचं नाव घेतल्याशिवाय भाषण सुरूही करता येत नाही आणि संपवताही येत नाही, असा टोला सुषमा अंधारे यांनी लगावलाय. सकाळपासून पडणाऱ्या जोरदार पावसामुळे मलाड परिसरामध्ये रस्त्यांवर पाणी साचलं असून जनजीवन विस्कळीत झालं आहे. गोपाळकाल्याने आषाढी यात्रेची सांगता झाली असून आता आषाढी एकादशी पालख्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. गुरुपौर्णिमानिमित्त इगतपुरी तालुक्यातील सिंहस्थाचे मूळ स्थान असलेल्या कावनई येथे भक्तांची दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळाली. आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यांवर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल होणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी दिली आहे. विशाळगड येथील मशिदीच्या तोडफोडी प्रकरणी आमदार फारुख शहा यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. गुरुपौर्णिमेनिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यातील टेंभी नाका येथे धर्मवीर आनंद दिघे त्याचप्रमाणे बाळासाहेब ठाकरे यांच्या देखील प्रतिमेला अभिवादन केलंय. रात्रभर पडणारी पावसाची संततधार आणि सकाळी वाढलेल्या पावसाचा जोर यामुळे नवी मुंबईत पुन्हा एकदा सखल भागात पावसाचे पाणी साचले असून तुर्भे येथील एका कॉलनीत पाणी शिरले असून यातील लहान मुलांनी स्विमिंग पूल बनवून पोहण्याचा आनंद घेतला. वैद्यकीय व अभियांत्रिक अभ्यासक्रमासाठी जात वैधता प्रमाणपत्राची अट रद्द करण्याची मागणी आमदार कैलास घाडगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केलेल्या टीकेला प्रत्युत्तर देत अमित शहा औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष असतील असा टोला नागेश पाटील आष्टीकर यांनी लगावलाय. चिंचपोकळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या चिंचपोकळीच्या चिंतामणी या गणेश मूर्तीचा पारंपरिक पद्धतीने पाद्यपूजन सोहळा पार पडला. आषाढ शुद्ध पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमेनिमित्त येथील ख्यातनाम मंगळग्रह मंदिर परिसरातील विश्वातील एकमेव कमंडलुस्थित श्री अनघा माता व दत्त भगवान मंदिरात लघु रुद्राभिषेक करण्यात आला. गुरुपौर्णिमानिमित्त धनगर बांधवांच्या वतीनं पारणे काढून बिरुदेवाची यात्रा उत्साहात साजरी करण्यात आली. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे भामरागडामधील पर्लकोटा नदीच्या पुलावर पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. सडक अर्जुनी तालुक्यातील बामणी येथील 3 घरांची पडझड झाली असून तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी रहिवाशांकडून करण्यात येत आहे. परळ एल्फिन्स्टन ब्रिजजवळ पावसामुळे वॉटर लॉगिंग झाल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. लालबाग गणेश गल्ली सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मुंबईचा राजा या गणेश मूर्तीचे पारंपरिक पद्धतीने पाद्यपूजन करण्यात आले.
निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत परिसरात मोराची शिकार करत असताना 11,000 केव्हीचा विजेचा शॉक लागताच मोराचा व बिबट्याचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नवी मुंबईत रात्रीपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून रस्त्यांवर जलभराव झाल्याने वाहतूक ठप्प झाली आहे आणि लोकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. चिखली शहरात मेडिकलमध्ये सर्रास मुदत संपलेल्या औषधांची विक्री होत असल्याचा खळबळजनक प्रकार समोर येत आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी पुण्यातील भाषणात काँग्रेस नेते राहुल गांधी, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यावर घणाघाती टीका केली आहे. तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून शहांनी पवारांना टार्गेट केलंय. तर शरद पवार सत्तेत असले की मराठा आरक्षण का गायब होते असा सवाल शहा यांनी उपस्थित केलाय. केदारनाथ मंदिर परिसरात मोठा पाऊस सुरू झाला आहे. यामुळे मंदिराकडे जाणाऱ्या पायी मार्गाचा डोंगर खचला असून डोंगरावरील दरड कोसळून 3 भाविकांचा मृत्यू झालाय. 2 दिवसापासून होणाऱ्या मुसळधार पावसामुळे खारघर सेक्टर 5 मधील कावेरी सोसायटीच्या सुरक्षा भिंत कोसळल्याने सोसायटीमधील 3 विंगमधील 56 फ्लॅटधारकांना धोका निर्माण झाला आहे. तर या होत्या आजच्या झटपट 24 बातम्या. अशाच झटपट बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7.